नमस्कार मित्रांनो, श्री तीर्थक्षेत्र पुसेगाव श्री सेवागिरी महाराज यांच्या शहात्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वार सोमवार सकाळी आठ वाजल्यापासून बैलगाड्यांच्या जंगी शर्यती आयोजित केल्या आहेत. मित्रांनो, हे पुसेगावचं मैदान म्हणजे मानाचं पहिलं हिंदकेसरीचं मैदान आहे, म्हणजेच ओरिजिनल हिंदकेसरी मैदान आहे. या मैदानाला शहात्तर वर्षाची परंपरा आहे. ठिकाण आहे बैलबाजार शेजारी दहिवडी रोड, पुसेगाव, तालुका खटाव येथे. मित्रांनो, येथे बक्षिसाचा स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय एक लाख एकवीस हजार रुपये, तृतीय एक लाख रुपये, चतुर्थ एक्क्याऐंशी, पंचमला एकसष्ट, षष्टमला एक्केचाळीस, सप्तमला एकतीस, अष्टमला एकवीस, नवम दशमला अकरा हजार व सात हजार अशी मोठी बक्षीस आहेत व ओरिजिनल हिंद केसरीचा मानाचा किताब मिळेल. मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर आणि जयेश पाटील सोनारपाडा पन्नास पन्नास यांचा जाँट्या यांचा पैरा सांगणार आहे. मित्रांनो, दोन्ही मालकांच्या नवीन खरेदी आहेत, पण या आदत वयात त्यांचा स्पीडसुद्धा आहे. पहिला आदत किंग सुंदरचा पैरा सांगतो. तर निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदरचा पैरा आहे वाई तालुक्यातील बुलंद तोप पैलवान सचिन शेठ चव्हाण यांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीत सुंदर आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शंभर टक्के पळणार आहे. आता दुसरा पैरा सांगतो जयेश पाटील सोनारपाडा पन्नास पन्नास यांचा जॉन्ट्याचा. तर मित्रांनो, जाँट्या पन्नास पन्नासचा पैरा आहे पुसेगावचा केलवासोबत. मित्रांनो, जाँट्या पन्नास पन्नास आणि पुसेगावचा केलवासोबत शंभर टक्के पैरा फिक्स आहे. मित्रांनो, आता मी नेक्स्ट व्हिडिओ बकासूरचा पैरा कोणता आहे, मथुरचा पैरा कोणता आहे, सर्जाचा पैरा कोणता आहे, हरण्याचा पैरा, पिस्टनचा पैरा यांची मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.